नमस्कार गावाल्यानो, कोकणधारा पेजवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण रानभाजी सिरीजमधील सातवी रानभाजी पाहणार आहोत. खरं तर खूप दिवस गेले मध्ये, चतुर्थी पण गेली आणि ही सातवी रानभाजी मागे ठेवण्याचं एक महत्त्वाचं कारण होतं म्हणजे अतिशय दुर्मिळ भाजी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी सहसा ओळखणं बऱ्याच वेळा कठीण होऊन जातं. जी पूर्वजांपासून जी चालू असलेली जी पद्धत आहे ओळखण्याची, ती पद्धत पाहून आपण सहज ओळखू शकतो. पण जे नवीन रानभाजींची ओळख जे करून घेत आहेत त्यांच्यासाठी ही रानभाजीची ओळख सोपी व्हावी यासाठी हा अर्थातच आपण थोडासा व्हिडिओ उशिरा करतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या भाजीला जी फुलं येतात, ज्या वेलीला जी फुलं येतात, वेलवर्गीय ही रानभाजी आहे आणि ती जी वेलीला फुलं येतात त्या वेलींच्या फुलांवरून आपण त्या रानभाजीची ओळख सहजरित्या करू शकतो. त्यासाठी हा थोडासा व्हिडिओ आपण उशिराने करतोय. या आजची जी रानभाजी आहे त्या रानभाजीचं नाव आहे दुदुर्ली. मराठीमध्ये आपण त्याला अर्कपुष्पी किंवा शिरदोडी म्हणतो. स्थानिक भाषा मालवणी भाषेत आम्ही त्याला दुदुर्ली म्हणतो आणि स्थानिक भाषेचं नाव मी बऱ्याच वेळा मुद्दा म्हणून सांगतो, कारण स्थानिक भाषेत जी नावं आहेत ती स्थानिक भाषेचे नावं घेऊन आपण त्या रानभाजींची ओळख सहजरित्या करू शकतो. त्यामुळे आजची जी रानभाजी आहे दुदुर्ली, अतिशय औषधी रानभाजी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीन वेगवेगळ्या तऱ्हेने आपण ती भाजी करू शकतो. ती भाजी दिसते कशी, त्या भाजींची पानं, त्या भाजींची वेल कशी असते आणि त्या भाजींची फुलं कशी येतात, ती ओळखण्याची सोपी पद्धत, ती भाजी कशाप्रकारे केली जाते आणि निसर्गातील त्या भाजीचं स्थान काय आहे आणि कशाप्रकारे भाजी औषधी गुणधर्माने युक्त आहे आणि त्याचं आपल्या जीवनातील, आपल्या निसर्गातील स्थान काय आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर आजची रानभाजी आहे दुदुर्ली, मराठी नाव आहे, पुन्हा एकदा सांगतोय, शिरदोडी आणि अर्कपुष्पी. ही आहे आपली आजची सातवी रानभाजी दुदुर्ली. वेलवर्गीय वनस्पतीमध्ये ही भाजी मोडत असल्यामुळे या वेलीचं खोड आपण लालसर काळ्या रंगाचं सहजरित्या पाहू शकतो. बऱ्याच वर्षांची वेल असल्यामुळे ही बऱ्याच प्रमाणात मोठी झालेली आहे आणि त्याच वेलीच्या मानाने ही पानं देखील खूप मोठी आहेत. या पानावरून आपण एक प्रकारे याची ओळख करू शकतो आणि दुसरा प्रकार आहे ते म्हणजे याची जी फुलं येतात, ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यात या वेलीला फुलं येतात आणि या फुलांवरून आपण या वेलीची सहजरित्या ओळख पटवू शकतो. तर आपण पाहू शकतो पूर्ण वेलीला वरच्या बाजूला देखील पूर्ण वेलीला बऱ्याच मोठ्या प्रमाणात भरपूर प्रमाणात फुलं आलेली आहेत आणि पाच पाकळ्यांची फुलं, जांभळ्या छटा आणि मध्ये एक छोटा पुंकेसर जो असतो, जो गर असतो, तो गर पाहून आपण या वेलीची सहजरित्या ओळख करू शकतो. महत्त्वाची गोष्ट, या वेलीला दुदुर्ली नाव कसं पडलं तर तळ कोकणात स्थानिक नाव आहे दुदुर्ली आणि दुदुर्ली नाव कसं पडलं तर ज्यावेळी आपण याची पान या वेलीपासून तोडतो त्यावेळी त्याच्यातून पांढऱ्या रंगाचा चीक बाहेर पडतो दुधासारखा आणि या दुधासारखा दिसणाऱ्या चिकावरून याला नाव पडले दुदुर्ली. याची जी मुळं आहेत ही मुळं महिलांना जे अंगावर पांढरं जातं त्या मुळांचा उपयोग केला जातो. धावरं जे होतं त्या धावऱ्यावर देखील त्या मुळांचा उपयोग केला जातो. पण तो उपयोग कशा प्रकारे केला जातो हे आपणाला वैद्य किंवा जे डॉक्टर आहेत ते योग्यरित्या सांगू शकतात. ही फुलं आहेत आणि या फुलांमध्ये जो गर दिसतो तो गर अतिशय मधासारखा गोड लागतो, काजू गरांसारखा, आणि कोकणात बऱ्याच ठिकाणी तो गर खाल्ला जातो. आता राहिली गोष्ट या भाज्यांची, आपण पानांची भाजी कशा प्रकारे करू शकतो, तर पानांची आपण थेट जी पालेभाजी करतो ती पालेभाजीप्रमाणे आपण त्यांची पालेभाजी करू शकतो. दुसरी पद्धत आहे म्हणजे परोठे, ह्याचे परोठे देखील छान होतात. आणि तिसरी पद्धत आहे म्हणजे अळूवड्यांसारखे याच्या आपण वड्या करू शकतो. या पानांना सारण लावून त्या गोल फिरवून आपण त्याच्या छानपैकी अळूवड्या म्हणजे वड्या करू शकतो. तर राहिली गोष्ट याचा आपल्या शरीरावर उपयोग असा होतो की हिमोग्लोबिन वाढण्यास या भाजीची खूप आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत होते. दुर्मिळ प्रकार ही भाजी मोडत असल्याने या भाजीचं संवर्धन करणं अतिशय गरजेचं आहे, कारण वणवे आणि JCBचे सपाटीकरण ही भाजी आज धोक्याच्या ठिकाणी आहे.